बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्सासेज या गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली होती. हत्या झाल्यानंतर केज तालुक्यामध्ये वातावरण हे चिघळलं होतं. नंतर काही राजकीय पुढाऱ्यांनी आपली तिथे वर्णी दाखवली आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी बिनठोकपणे वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं होतं. वाल्मिक कराड हाच खरा सूत्रधार असू शकतो असं त्यांनी सांगितलं होतं आणि जनतेला देखील वाल्मिक कराड यांचा संशय होता आणि वाल्मिक कराड यांचं नाव आता समोर येत आहे. वाल्मिक कराडसह राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विष्णू चाटे हे तालुका अध्यक्ष आहेत आणि मेन सूत्रधार सुदर्शन घुले या तिघांचं पोलीस स्टेशनमध्ये 2 कोटी खंडणी मागितल्याचा आरोप आहे. वाल्मिक कराड यांचं नाव आता एकदम समोर येत आहे. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांच्या अगदी निकट जवळचे मानले जातात आणि वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून हे झालं आहे असं देखील सांगितलं आहे. पवनचक्की आबादा या कंपनीचं मस्सासेज या गावामध्ये ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये सुदर्शन घुले आणि त्याचे साथी खंडणी मागण्यासाठी आले होते आणि तिथे त्यांनी कर्मचाऱ्यांना आणि मसासेज गावच्या जे लोक तिथे काम करतात त्यांना मारहाण झाली होती आणि त्या दरम्यान संतोष देशमुख यांना खबर लागली आणि ते तिथे गेले आणि त्यांनी वाद मिटवला आणि याच वादाचं कारण पुढे जाऊन सुदर्शन घुले यांनी त्यांच्यावरती राग व्यक्त केला, निर्घृणपणे हत्या केली आणि आता चर्चेला उधाण आलं आहे. धनंजय मुंडे यांच्या अगदी निकट जवळचे वाल्मिक कराड यांचं नाव आता समोर आलं आहे. याच्या मागे अजून कोणाचा हात आहे का हे पोलीस देखील तपासत आहेत आणि काही आरोपी पकडले गेले तर काही आरोपी हे फरार आहेत. तर याच्या मागे वाल्मिक कराड यांचा हात होता का आणि त्यांच्यावरती गुन्हा देखील झाला आहे. तुम्हाला काय आवडते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.